महाराष्ट्राच्या प्रदेश काँग्रेस कमिटीच्या पार्लमेंटरी बोर्डाची बैठक संपन्न झाली. अगदी थेट सकाळी 10:30 वाजेपासून नॉनस्टॉप आत्ता आत्तापर्यंत आमची जिल्हावार बैठका या संपन्न झाल्या आणि यामध्ये प्रत्येक महानगरपालिकेच्या एकूण प्रभाग, एकूण नगरसेवकांची संख्या, आलेले अर्ज, मुलाखत, जिल्हा मंडळांनी केलेल्या शिफारशी, त्या ठिकाणच्या आघाड्या, युती या संदर्भामध्ये संपूर्णतः हे सादरीकरण करण्यात आलं. तशा प्रकारचे प्रस्ताव जे आहेत हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीला सादर करण्यात आले आणि ऑन the spot त्या त्या जिल्ह्या, त्या त्या महानगरपालिकेच्या बैठका सुरू असतानाच निर्णय हा घेण्यात आला आणि सरतेशेवटी प्रत्येक महानगरपालिकेला ज्या आवश्यक ज्या सूचना आहे त्या देण्यात आल्या. महाराष्ट्राचं आज संपूर्ण नेतृत्व या बैठकीला उपस्थित होतं. सगळ्या नेत्यांनी देखील प्रत्येक महानगरपालिका निहाय आवश्यक त्या सूचना दिलेल्या आहेत आणि अत्यंत खेळीमेळीत आणि सोबतच जिद्दीने या निवडणुकांना पुढे जाण्याच्या अनुषंगानं आज एकंदरीत माहोल होता, स्पिरिट होतं. कुठल्याही प्रकारचे वाद नाही, कुठल्याही प्रकारचे तंटे नाही, कुठेही ओढाताण नाही, तर एका दिलाने आणि काँग्रेसच्या स्पिरिटने आज संपूर्ण ही मिटिंग या ठिकाणी संपन्न झाली. मला आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की नुकत्याच झालेल्या नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हा ठामपणे आपल्या ठिकाणी उभा होता. 1006 नगरसेवक आमचे निवडून आले. भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांनी बुलडोझर चालवलं आणि विरोधकांना संपवण्याचं त्यांचं कारस्थान होतं. मतदारांना खरेदी करण्याचा त्यांचा हा कुटील डाव होता आणि हा डाव खेळत असताना पैसा फेक तमाशा देख नावाचं तमाशा चालवलेला असतानाही काँग्रेसचा कार्यकर्ता हा ग्रासरूटला, तळागाळामध्ये हा उभा होता आणि त्याच्या जिद्दीच्या भरोशावर आलेलं यश हे संपादन झालेलं आहे. याकडेही लक्ष वेधत असताना अगदी ते स्पिरिट, तीच जिद्द, तोच आत्मविश्वास हा आजच्या आमच्या जिल्हा नेतृत्वाच्या माध्यमातूनही हा या ठिकाणी प्रदर्शित झाला. अशा स्वरूपाने आज दिवसभराचं कामकाज हे संपन्न झालं. आता आपला जो महत्वाचा जो प्रश्न राहणार आहे त्याचं आधीच उत्तर देतो की कुठे कुठे कोणाकोणासोबत कशी कशी आघाडी झाली, यांच्यासोबत जाणार आहात का त्यांच्यासोबत जाणार आहात का, हे काय झालं आणि ते काय झालं, हे प्रश्न वास्तविक आहेत आणि हे उभ्या महाराष्ट्रालाही पडलेले प्रश्न आहेत. मात्र आज एकंदरीत इंडिया अलायन्स व समविचारी पक्ष यासोबतच आघाडीच्या अनुषंगानं काही ठिकाणी ही चर्चा झाली आणि तशा प्रकारचे प्रस्ताव आले. महाराष्ट्रात कुठेही घड्याळासोबत, धनुष्यबाणासोबत, पतंगासोबत किंवा अजून कोणत्या इतर पक्षासोबत जाण्याच्या संदर्भात कुठलाही निर्णय हा झाला नाही, कारण अशा प्रकारचा कोणताही प्रस्ताव हा अगदी थेट इंजिनपर्यंत कोणाचाही प्रस्ताव आला नव्हता. त्यामुळे आम्ही स्वबळावरही काही ठिकाणी जात आहोत, काही ठिकाणी आम्ही अलायन्सच्या सोबत देखील जात आहोत आणि एखाद दुसऱ्या ठिकाणी कदाचित गावातल्या सर्व असणाऱ्या संस्कृतीच्या अनुषंगानं एखाद्या ठिकाणी जी शहर विकास आघाडी आहे ती आघाडी देखील ही होऊ शकते.
सर, पुण्यामध्ये मोठं कन्फ्युजन पाहायला मिळते. पुण्यामध्ये एकीकडे काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरेंची एकत्र येणार आहे, दुसरीकडे मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र येणार आहे. काय नेमकं समीकरण असणार आहे?
आज पुण्याचे संपूर्ण पक्षाचं नेतृत्व आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी हे उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी पुण्याचा जो एक अहवाल आहे, आढावा हा त्यांनी दिला आणि तो देत असताना पुण्यामध्ये जास्ती मोठ्या प्रमाणावर राजकीय कन्फ्युजन आहे ते आमच्या पक्षाच्या वतीने आहे. ओव्हरऑल एक गोंधळाचं वातावरण पुण्यात आहे आणि त्या परिस्थितीत कोण कोण काय आणि कशा पद्धतीने आघाड्या करतंय यावर आमचं बारीक लक्ष आहे. त्यांच्याकडून सर्व प्रभाग निहाय आणि लढणारे आमचे उमेदवार, आलेले उमेदवारी अर्ज या संदर्भात सगळी माहिती घेण्यात आली आणि योग्य वेळी पुण्याच्या संदर्भात निर्णय घेण्याच्या अनुषंगानं आज आमचा निर्णय झाला.
ठाकरेंना सोबत येणार तुम्ही?
नाही, आज आम्ही कुठलाही निर्णय हा घेतलेला नाही. आज बारकाईनं पुण्याच्या घडामोडीवर आम्ही लक्ष ठेवत आहोत आणि येणाऱ्या 2 दिवसात आम्ही त्या पुण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेऊ.
सर, पण पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत, अशामध्ये मग अजितदादांच्या राष्ट्रवादी सोबत काँग्रेस जाणार का?
मी आपल्याला तेच सांगतोय की आज रोजी एकंदरीत पुण्यामध्ये असणारा जो राजकीय गोंधळ आहे त्यामध्ये आम्ही लगेच आमचे जे निर्णय आहे ह्या निर्णयाच्या एक दिशा जी आहे ती जरूर आम्ही आमच्या बैठकीमध्ये ही सर्व एकमताने आणि सर्वांच्या संमतीने ठरवलेली आहे. निर्णय हा पुण्याच्या बाबतीत आम्ही आज घेतलेला नाही. आम्ही तिथल्या राजकीय परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून आहोत आणि त्या राजकीय परिस्थितीवर लक्ष असताना योग्य वेळी आमचा पक्ष जो आहे हा आघाडीच्या संदर्भात, निवडणूक लढण्याच्या संदर्भात निर्णय घेईल. एकंदरीत दिवसभरामध्ये मी आपल्याला आधी सांगितलं की केवळ इंडिया अलायन्स आणि मित्र पक्षांच्या समविचारी पक्षांच्या सोबतच जाण्याच्या अनुषंगाने प्रस्ताव आले. तसाच पुण्यामध्येही असा इतर कोणताही निर्णयाच्या अनुषंगाने कोणताही प्रस्ताव आला नाही. तेव्हा आम्ही योग्य वेळी पुण्याच्या संदर्भातला निर्णय घेऊ.
प्रशांत जगताप काँग्रेसवासी होणार का?
मुहूर्त कधी ठरलाय?
संपर्क आहे का?
मुहूर्त कधी ठरलेला नाही?
त्यांनी आमच्या मित्रपक्षाच्या सोबत ते त्यातले नेते होते आणि त्यांनी त्यांच्या अंतर्गत पक्षाच्या अनुषंगानं घेतलेल्या भूमिका ही आता पब्लिक डोमेनमध्ये आहे. त्यांनी काल तशा पद्धतीचा राजीनामाही हा दिलेला आहे. अद्यापपर्यंत प्रदेशाध्यक्षांना त्यांना माझी आणि त्यांची ही भेट झालेली नाही, त्याच्यामुळे असा प्रस्ताव हा काँग्रेसकडे अद्यापपर्यंत आलेला नाही. मात्र पुरोगामी विचारांचे जे आहेत आणि एकंदरीत त्यांनी जी काही बाणेदार घेतलेली जी भूमिका आहे त्या भूमिकेच्या अनुषंगानं संविधानाचं संरक्षण संवर्धन आणि शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र निर्माण ही त्यांची जी असणारी भूमिका आहे ही कौतुकास्पद आहे आणि या भूमिकेच्या बद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
सर, नाशिकमध्ये आता थोड्याच वेळाने एक पत्रकार परिषद पार पडते आहे. मनसे आणि काँग्रेसची युती या पत्रकार परिषदेतून जाहीर केली जाणार आहे. तुम्हाला याच्याबद्दल काही कल्पना आहे का आणि तुमच्या बैठकीत काही निर्णय झाला?
अशी कुठलीही युती कोणत्याही जिल्हा स्तरावर ही होत नाही. काँग्रेस पक्षाचे जे युतीचे, आघाडीचे आणि तिकिटाच्या संदर्भातील जे सर्व निर्णय आहेत हे स्टेट पार्लमेंटरी बोर्डचे असतात आणि स्टेट पार्लमेंटरी बोर्डमध्ये अशा प्रकारचा कुठलाही निर्णय हा झालेला नाही.
शहर विकास आघाडी लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता मिळेल या स्टेटमेंटकडे कसं पाहता आणि याने निवडणुकीचे जे निकाल आहेत त्याच्यामध्ये काही बदल होईल असं तुम्हाला?
निवडणुकीच्या निकालांकरताच अशा घोषणा आणि अशा योजना या बनवण्यात आलेल्या आहे. बिहारचं उदाहरण अत्यंत ताजं आहे. त्यामुळे निवडणूक आयोग हा झोपा काढतोय हेच त्यातलं जे असणार एक सत्य आहे या निमित्ताने पुन्हा एकदा समोर येत आहे.
सर, काही ठिकाणी शहर विकास आघाडी अशी कुठले शहर विकास आघाडी असणार असं म्हणलं तर ते शहर कुठले?
या संदर्भात निर्णय हा अशा संदर्भात कुठे हिरवी झेंडी दाखवण्यात आले नाही, असे प्रस्ताव आलेले आहेत. योग्य वेळी त्या संदर्भामध्ये आम्ही अधिक आढावा घेऊन त्या संदर्भात आपल्याला माहिती देऊ.
सर, एकीकडे तुम्ही म्हणताय की वंचितला सोबत घेऊ, मात्र प्रकाश आंबेडकर ज्या प्रकारे पुन्हा एकदा काँग्रेसवर टीका करतायत, मी तोंड उघडलं तर खूप सारं बोललं जाईल वगैरे, असं कसं बघताय याकडे?
नाही, वंचितच्या सोबत, वंचित आणि काँग्रेस सोबत लढली पाहिजे अशी संविधानवाद्यांची इच्छा आहे आणि त्या इच्छेला साथ दोन्ही पक्षांनी घातली पाहिजे अशा प्रकारची माझी देखील एक भावना आहे. त्यामुळे कुठेही मी आरोप प्रत्यारोप किंवा होत असणाऱ्या आरोपाच्या अनुषंगाने उत्तर देणार नाही. आज काळाची गरज आहे की समविचारी सर्वांनी सोबत आलं पाहिजे आणि ती गरज लक्षात घेऊन सर्व पक्षांनी भारतीय जनता पक्षाला त्यांच्या मित्र पक्षाचं जे चालू असलेलं जे बुलडोजर आहे आणि आज जो पैशाचा जो एकत्रित आलेला माज आहे आणि सगळी व्यवस्था जी गुंडाळून ठेवत आहे त्यासाठी दोन हात सामना करण्याकरता सगळ्या समविचारांनी सोबत आलं पाहिजे, एवढीच प्रतिक्रिया मी त्यांच्या या वक्तव्यावर.
निवडणुकीच्या तोंडावर
प्रकाश आंबेडकर हे वारंवार काँग्रेसला आरोपीच्या कटघऱ्यामध्ये उभे करतायत. वाद हे ओढावण्याचे सुद्धा त्यातनं संकेत दिले जात आहेत. तुम्ही म्हणताय संवाद सुरू आहे. त्यांच्या एक्सवरती ज्या अनेक पोस्ट येतात त्यातनं थेट काँग्रेसवर निशाणा साधला जातोय.
निवडणुका आहेत, निवडणुकांमध्ये आम्ही जे एकंदरीत लढतो आहोत ती विचाराची लढाई लढत आहोत. आम्ही सत्तेसाठी हपापलेलो नाही आणि विचार घेऊन पुढे चाललोय. आणि या विचारांमध्ये संविधानाचा विचार हा सर्वोच्च आहे, संस्कृतीचा विचार हा सर्वोच्च आहे आणि सर्वांनी या देश सर्वांचा आहे ही असणारी त्यात भूमिका आहे. समता, बंधुता, सामाजिक न्यायाची भूमिका आहे. आणि अशी हाक आम्ही देत असताना होणारी जी टीका आहे त्या टीकेबद्दल केवळ मी खंत आणि दुःख व्यक्त करतो. याशिवाय आमच्या मनात प्रेम आहे, करुणा आहे आणि आशा आहे आणि यातून काहीतरी चांगलं घडावं ही एक अभिलाषा देखील आहे.
सर, निवडणुकीच्या तोंडावर प्रवेश चालू आहेत सगळ्याच राजकीय पक्षांमधनं. आज नाशिकमध्ये असा एक प्रवेश झाला भाजपमध्ये ज्याला पोलीस बंदोबस्त लागला, बंदोबस्तात प्रवेश होतोय.
पोलीस बंदोबस्तात ते प्रवेश होतोय, पहाटे पहाटे पण प्रवेश होतात आहे, रात्री उशिरा पण प्रवेश होतात आहे. एवढंच नाही तर तू आमच्या पक्षात ये, कुंभमेळ्याच्या कामाचं पॅकेज हे तुला देऊ, इथपर्यंत आता आमिष दाखवल्या जातात आहे. म्हणजे कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. कुंभमेळा नाशिकला का होतो तर जो एक अमृताचा जो कुंभ आला होता तो तिथे ठेवण्यात आला होता. त्या अमृताच्या कुंभातले काही थेंब हे नाशिकला त्या ठिकाणी सांडले होते आणि करिता त्या ठिकाणी कुंभमेळा होतो. मात्र आज या कुंभमेळ्याच्या नावावर विष जे आहे हे नाशिकभर सांडवण्याचा प्रयत्न होत आहे. अशा धर्मबोडव्या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो.
सर, स्टेट पार्लियामेंट्री बोर्ड की बैठक हुई है, क्या कुछ निर्णय लिया गया है और किन किन जिलों को लेकर क्लैरिटी है?
कुल 28 महानगर पालिका का की आज पार्लियामेंट्री बोर्ड में डिस्कशन हुआ और इस डिस्कशन में बहुत सारे जो टिकट है उसको फाइनल कर दिया गया है और कुछ जगह जो है वो फैसला जो है वो एक जल्दी 2-3 दिन में होने के बारे में भी यहाँ सहमति बनी है.
प्रशांत जगताप को लेकर सर क्या अपडेट है? कब तक वो पार्टी में प्रवेश करेंगे? कोई बातचीत हो पाई है क्या?
उन्होंने अपने दल का इस्तीफा दिया है और जो महाराष्ट्र की पुरोगामी जो भूमिका है उस भूमिका को उन्होंने दोहराया है. मैं उनकी भूमिका का स्वागत करता हूं, मगर कांग्रेस पार्टी का अभी उनके साथ कोई मुलाकात अभी नहीं हुई, मगर उनकी कुल जो भूमिका है उस भूमिका को हम सराहना करने लायक उन्होंने भूमिका ली है, उसके लिए उनका हम अभिनंदन करते हैं.
सर, हमने देखा कि पहले किस तरीके से दोनों पवार जो है अलग हुए, आरोप प्रत्यारोप का दौर चला, लेकिन अब बीएमसी और अन्य चुनाव से पहले, निकाय चुनाव से पहले पुणे में ये कहा जा रहा है कि दोनों पवार एक साथ आके चुनाव लड़ रहे हैं. इसको आप किस तरीके से देखते हैं?
नहीं, इसके ये देखते हुए इसमें जो खास चीज है उसकी तरफ मैं ध्यान आकर्षित करना चाहूंगा कि सत्ता के भीतर का एक दल उनके मित्र पक्ष को छोड़कर अन्य पक्ष के साथ जो अलायंस कर रहा है, तो ये महायुति की विफलता है।
सर, एक सवाल उन्नाव से जुड़ा हुआ है. बीजेपी बेटी बचाओ बेटी पढ़ाओ का नारा देती है, लेकिन जो रेप ये एक्यूज है उसको जो है अदालत से बेल मिल जाता है. अभी वो जो रेप विक्टिम है वो सोनिया गांधी से मुलाकात कर रही है. इस सब पूरे सिनेरियो को आप किस तरीके से देख रहे हैं?
कोर्ट ने बेल नहीं दी है तो सरकार ने बेल मिलना देने के लिए मदद की है. जो दस्तावेज थे उनकी आपूर्ति न करने के कारण बेल हुई है. तो इस बेल के पीछे कहीं ना कहीं भारतीय जनता पार्टी इसमें सम्मिलित है और हम इस घटना की निंदा करते हैं. बेटी बचाओ वाले जो लोग हैं ये कितने बेदर्दी के साथ, बलात्कारी के साथ खड़े हैं, इसका एक उदाहरण है. और इस उदाहरण के साथ मैं और एक बात जोड़ना चाहूंगा कि जो ओलंपिक और एशियाड के जो मेडलिस्ट थे उन हमारी भारत की बेटियों को इन्होंने नहीं बख्शा. ये तुम्हारे हमारे बेटियों के साथ क्या व्यवहार करेंगे, ये कल्पना भी बहुत ही निराशाजनक है. भारतीय जनता पार्टी का जो कैरेक्टर है वो कैरेक्टर इस मामले से फिर से एक बार उभर के सामने आया है.
हिंदी के लिए एक अंतिम सवाल. आज ही मुख्यमंत्री ने ये कहा कि हमें जिहादी मानसिकता को हराना है और हम भगवा फहराएंगे. मुंबई बीजेपी अध्यक्ष कहते हैं कि हम किसी खान को नहीं इस शहर का महापौर बनने देंगे. मुख्यमंत्री ये स्टेटमेंट देते हैं कि जिहादी मानसिकता से हम लड़ रहे हैं, भगवा फहराएंगे. आप किस तरीके से देखते हैं?
ये एक टूलकिट चलाई जा रही है भारतीय जनता पार्टी के माध्यम से, ताकि इस टूलकिट के साथ पोलराइजेशन हो, जात धर्म में कहीं ना कहीं बंटवारा हो. मूलतः जो मुंबई कॉर्पोरेशन में पिछले दिनों में जो भ्रष्टाचार हुआ है, जब से यहाँ प्रशासक लगा तब से जो भ्रष्टाचार हुआ है, वो भ्रष्टाचार से बचने के लिए इसलिए घिनौने कारनामे वो कर रहे हैं. मुंबई की सड़कें, मुंबई का जो बारिश में जो इकट्ठा होने वाला जो पानी है, मुंबई का जो 90,000 करोड़ रुपए का जो फिक्स डिपॉजिट था उसको कहाँ खर्च किया है. तो भ्रष्टाचार से बचने के लिए, अव्यवस्था से बचने के लिए ये इस प्रकार से गैर मामूली चीज, गैर लागू चीजों को वो सामने ला रहे हैं.
सर, बीजेपी के नेता नवनीत राणा का ये बयान आया है कि हिंदुओं को 3 से 4 बच्चे पैदा करने चाहिए, नहीं तो हिंदुस्तान का जो है पाकिस्तान होते देर नहीं लगेगी.
उनका भी एक टूलकिट का ही एक जरिया है. मैं उन्होंने इसके बारे में खुद विचार करना चाहिए, ऐसी भद्दी टिप्पणी नहीं करूंगा, मगर आपके पास बोलने के लिए कोई विचार नहीं है, राष्ट्र नाम को आगे लेके जाने के लिए राष्ट्रीय विचार नहीं है, इसलिए ऐसे बेतुका बातों को करना एकलौता उनका मकसद है.
Thank you.
किती पोरं.